अरे मार,
अरे नाही यार,
अरे मार तू, अरे काय पण मार,
मार मार मारत राहा, मारत राहा, मारत
बावडीच आहे. मारत राहा, माझं संपलो. अरे मारत राहा.
मार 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 एकदा मार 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 एकदा मार
अरे पाठीमार, पाठीमार, पाठीमार. इकडून ये.
युट्यूब वर वाला का आमका जास्त काळजी.
तो काय नाही बघत आहे. ए गोट्या दा, युट्यूबर पेक्षा आमका काय शॉट घेतो बघ, त्याला काय नाही.
बाय हे बाय, नाच नाच. अरे हे बघ नाच.
खालना अजून आलो ना, खालना अजून आलो ना.
मार मार मार, तिकडे मार तिकडे मार, प्रत्येकाच्या मार, प्रत्येक
एक तिकडे मार, दोन.
थांब, सगळ्यांच्या मार,
खाली आहे.
दोघांच्या मार, पुढं मार, पुढं मार, मजा बाहेर.
हॅलो भाई, थांबा. चला थांब थांब जरा. आला
हा
इकडून ये.
युट्यूब वर वाला का आमका जास्त काळजी.
तो काय नाही बघत आहे. ए गोट्या दा, युट्यूबर पेक्षा आमका काय शॉट घेतो बघ, त्याला काय नाही.
बाय हे बाय, नाच नाच. अरे हे बघ नाच.
चला आता मुद्दाम लावणार आहे.
हा मार मार बबलू, पिवळं पिवळं पिवळं.
पिवळं नाही तिकडे तिकडे ना, तिकडे ना.
ए सुशील
पिवळं आहे.
मित्रांनो पूजा सगळ्या गणपतींची लास्ट पूजा ही. जोरात वाजव, जोरात वाजव. काय मित्रांनो बोललो होतो तुम्हाला ते पट्ट्या बांधतात ते, हे बघा.
येवत येऊ येवत येऊ का स्वच्छ इथं
हा ये ये सुरमार. थांब थांब. हे बघा मित्रांनो पट्ट्या. ये ये
त्याला काय आम्हीच करतो.
हे युट्यूब वाल्या
ए व्हिडिओ कर.
लांबून करू. दोन कॅमेरा लावले, एक तिकडनं एक जवळ आहे, एक क्लोज एक लॉंग आहे. मोरया वार्ता विघ्नाची हो वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर. दरवेळी दरवेळी असं.
हा, अंडर वॉटर आरती घेऊ, अंडर वॉटर.
होय कसा?
गणपती बाप्पा.